विरोधक मात्र त्या ठिकाणी सांगतात की दर रविवारी आमचा प्रवेश असतो. मी सांगतो, रोज माझ्याकडे बाळासाहेब भवनमध्ये प्रवेश सुरू झालेला आहे.
Karjat मतदारसंघामध्ये सुद्धा 1 तारखेला मोठे पक्षप्रवेश सोहळा आपण शिवतीर्थ येथे या ठिकाणी ठेवणार आहोत. या 1 तारखेला आपण त्या ठिकाणी खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब या पक्षप्रवेश सोहळ्याला त्या ठिकाणी उपस्थित राहतील. खासदार श्रीकांत बारणे साहेब असतील आणि raigad चे माझे तीनही आमदार आम्ही भरत शेठ असतील, महेंद्र दळवी असतील आणि आम्ही स्वतः असू, असा हा पक्षप्रवेश सोहळा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी संपन्न होणार आहे.
अगदी कमी दिवसामध्ये आम्ही असा धमाका टाकणार आहे, त्या तालुक्यामधील या मतदारसंघामधील विविध पक्षामधून आपल्या पक्षामध्ये मोठ्या प्रमाणात प्रवेश होणार आहे. म्हणतात ना, सौ सुनार की एक लोहार की, अशा पद्धतीने आपण काम करणार आहोत. ज्यांना ज्यांना काही छोटे छोटे टिकले वाजवायचे ते वाजू द्या, आपण एकदम अगदी आटोपा वाजवण्याचं काम करू. अगदी कमी दिवसामध्ये चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करण्याचं काम करणार आहोत.
दर रविवारी आमच्याकडे पक्षप्रवेश असतात असं म्हणत सुधाकर घारे यांनी rashtravadi काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणावर इन्कमिंग केलं. अनेक पक्षांमधल्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी सुधाकर घारे यांचं नेतृत्व स्वीकारलं. रविवार आणि सुधाकर घारे यांचे पक्षप्रवेश हे समीकरण मतदारसंघात चर्चेचा विषय ठरलं. आमदार महेंद्र थोरवे सुद्धा वेळोवेळी कार्यकर्त्यांची मनधरणी करून पक्षप्रवेश करून घेत होते. अगदी वाढदिवसाच्या गर्दीत सुद्धा आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वात एक मोठा पक्षप्रवेश सोहळा पार पडला होता. नुकताच Karjat मधल्या बाळासाहेब भवन कार्यालयात आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश पार पडला. विरोधक दर रविवारी पक्षप्रवेश घेतात, त्यांना म्हणावं बाळासाहेब भवनला रोज पक्षप्रवेश असतो, अशी टीका आमदार महेंद्र थोरवे यांनी सुधाकर घारे यांच्या दिशेनं भिरकावून दिली. आणि येत्या 1 सप्टेंबरला आतापर्यंतचा सर्वात मोठा पक्षप्रवेश घेणार असल्याचं जाहीर सुद्धा केलं. सुधाकर घारे यांनी कोणतीही थकबाकी न ठेवता लगेचच आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर पलटवार केला. विरोधक छोटे छोटे पक्षप्रवेश घेऊन टिकल्या फोडतात, आपण डायरेक्ट ॲटम बॉम्ब फोडू असं म्हणत सुधाकर घारे यांनी सुद्धा टीकास्त्र उगारलं. काही दिवसातच एक महापक्षप्रवेश होणार असून अनेक नेते rashtravadi काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती सुधाकर घारे यांनी दिली. आमदार महेंद्र थोरवे यांचा ऐतिहासिक पक्षप्रवेश की सुधाकर घारे यांचा महापक्षप्रवेश, नक्की कोणाचा पक्षप्रवेश खऱ्या अर्थानं मोठा असणार हे बघणं रोमांचक असणार आहे.
कोणता नेता कोणाचे किती कार्यकर्ते फोडतो आणि पक्षप्रवेश करून घेतो ही सुद्धा एक मोठी ट्विस्ट असणार आहे. ऐन निवडणुकीच्या काळात नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली असून मोठ्या पक्षप्रवेशातून दोनही नेते प्रचंड शक्तीप्रदर्शन करताना दिसणार आहेत. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.